राज्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्येच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी व गारपीट, त्याचबरोबर या अगोदरही झालेल्या जुलै महिन्यात ते ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून एक पथक निर्माण करण्यात आलेले आहे आणि या दुष्काळ सदृश परिस्थिती व अतिवृष्टी व नुकसान गारपिटीमुळे झालेल्या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी केंद्रामार्फत व राज्यामार्फत एक पथक निर्माण करण्यात आलेले आहे. केंद्र कृषी सचिव यांच्या नेतृत्वाखाली हा पथकांची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि तो पथक जवळपास महाराष्ट्रामध्ये सोमवारी हा पथक दाखल झालेले आहे आणि याची पाहणी जवळपास पंधरा किंवा शुक्रवारपर्यंत याची सर्व प्रकारची पाहणी या ज्या या राज्यातील जवळपास चाळीस तालुक्याचा समावेश यामध्ये आहे. त्यामधील एक हजार ते एक हजार पेक्षा वर म्हणजेच एक हजार एकवीस मंडळांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि याही पेक्षा जास्त मंडळाचा व जास्त गावांचा समावेश होऊ शकतो. ज्या ठिकाणी राहील नुकसान झालेले जे गाव आहे त्यांचाही समावेश यामध्ये केला जाऊ शकतो. ज्या ठिकाणी पर्जन्यमापक नाहीत त्या ठिकाणी त्या ठिकाणातील गावांचाही समावेश यामध्ये केला जाऊ शकतो, असे माहिती जे काही मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्याकडून देण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून जे पथक निर्माण करण्यात आलेले आहे, तो जो पथकांचा दौरा आलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याची ही जवळपास जे पाहणी आहे, नुकसान भरपाईची पाहणी आहे, अंतिम टप्प्यावर आलेली आहे आणि पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे आणि आता प्रतीक्षा लागलेली आहे. अंतिम टप्प्यातील जो अहवाल निर्माण केला जातो त्याकडे सर्व शेतकऱ्यांचे व जे काही राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे लक्ष आणि त्यांच्याकडून विचारणा केली जात आहे. आणि जेव्हा अंतिम अहवाल राज्यांचा केंद्राकडे दाखल होतो, केंद्राचे पथक असताना सुद्धा राज्याला केंद्राकडे हा अहवाल दाखल करणे गरजेचे आहे आणि त्यांच्यावर चर्चा केली जाते. आणि यामध्ये किती कितपत टक्केवारी यामध्ये कित दुष्काळांची दुष्काळांची टक्केवारी त्याचबरोबर कितपत नुकसान भरपाई दिली जाते याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष दे लागून गेलेले आहे. याच माध्यमातून अंतिम टप्पा म्हणजेच याची जी काही अहवाल तयार केला जातो त्यामध्ये यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होण्यासाठी व जो अहवाल निर्माण केला जातो त्यांचे पिकांची पैसेवारी जी ठरवली जाते ती जाहीर होणं आवश्यक आहे. त्याच माध्यमातून दुष्काळ जाहीर होण्यासाठी जवळपास पंच्याहत्तर टक्केपेक्षा किंवा साडेसातशे मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी झाला तर त्या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती आणि दुष्काळ म्हणून जाहीर केला जातो. त्याच माध्यमातून आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार साधारणतः पाच ते सहा लाखापर्यंत जी शेतकऱ्यांची पाहणी केली आहे इथपर्यंत हा अहवालामध्ये या शेतकऱ्यांची पाहणी झालेली आहे अशी माहिती यामध्ये आलेली आहे. या अहवाल जो अंतिम अहवाल आहे, जो पैसेवारी ठरवण्यात आलेली आहे, यांचा अहवाल मुख्यमंत्री, त्या उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळामध्ये याबद्दल चर्चा होईल, तसेच केंद्राकडे पाठवलं जाईल आणि केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून जे टक्केवारी ठरवली जाईल त्याच माध्यमातून या शेतकऱ्यांना तो नुकसान भरपाई मिळवली जाईल. त्याच माध्यमातून एक साधारणतः आतापर्यंत झालेल्या मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये फक्त जालना जिल्ह्यातील माहिती आपल्या समोर आलेली आहे. त्यामध्ये
त्यामध्ये खरीप हंगामाचे गावे आहेत चार पाचशे पंधरा आहे. त्यानंतर रब्बी हंगामाची जी गावे आहेत त्यामध्ये चारशे छप्पन गावांचा समावेश यामध्ये रब्बी हंगामातील क्षेत्रामध्ये होतो.
पाहणी जवळपास झालेली आहे आणि या अगोदरच जालना जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली असताना या ठिकाणी पाहणी केली जात होती आणि याच माध्यमातून नऊशे एकाहत्तर जी गावे आहेत ज्या नऊशे एकाहत्तर गावांचा समावेश यामध्ये जी अंतिम अहवाल जे अंतिम अहवाल म्हणजेच प पीक पाहणीचे म्हणजे पाहणी केल्यानंतर जी पीक पैसेवारी काढली जाते याची पैसेवारी जवळपास पन्नास टक्केपेक्षा कमी येणं महत्त्वाचं असते आणि जेव्हा पन्नास टक्केपेक्षा कमी जे पैसेवारी येते तेव्हा हे दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली किंवा त्यांचा दुष्काळ सदृश परिस्थिती आणि नुकसान झाले अशा याच्यामध्ये गणलं जाते. तर जवळपास नऊशे एकाहत्तर गावांचा समावेश, त्याचबरोबर पाचशे
यामधील पाचशे पंधरा गावांचा समावेश खरीप हंगाम, त्याचनंतर चारशे छप्पन गावांचा समावेश रब्बी हंगामामधील क्षेत्रामध्ये होतो.
पैसेवारी नऊशे एकाहत्तर गावांची पैसेवारी जवळपास ही पन्नास पैसेपेक्षा कमी आलेले आहे आणि याचा शिक्कामोर्तब झालेला आहे. तर मित्रांनो, या जालना जिल्ह्याला जवळपास आता माध्यमातून त्यांना आता ही दुष्काळ भरपाई मिळणार आहे. तर अशाच नवीन नवीन जे काही जिल्हे आहेत त्यांचीही आणेवारी निश्चित केली जाईल किंवा ठरवली जाईल, त्याचाही अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.